आपल्या सगळ्यांना सांगायला हरकत नाही की या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहित आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सातवा हप्ता हा कालच त्याचा GR निघालेला आहे. साधारणतः या राज्यामधल्या 92,36,000 शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी, मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय. साधारणतः 1932 कोटी आणि 32 कोटी 72 लाख रुपयेचा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार. त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे.
मामा, काल ज्या पद्धतीने मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने GR काढला, त्यानंतर ओबीसी समाजात मोठी नाराजी पाहायला मिळते. अनेक ठिकाणी GR जाळण्यात आले, GR फाडण्यात आलेले आहेत, आंदोलनं ठिकठिकाणी सुरू होताना दिसत आहेत.
ह्या सरकारचं तुम्हाला एकच सांगतो, हे सरकार सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहे. त्यामुळे ह्यामध्ये कुणालाही कुणावरती या बाबतीमध्ये जो कालचा विषय तो कुणावरती अन्याय होणार नाही, हे अशी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना खात्री देतो.
छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
काल कॅबिनेटला देखील त्यांनी बहिष्कार घातला कॅबिनेटला.
छगन भुजबळ यांनी पण नाराजी व्यक्त केलेली आहे. तुमचे मंत्री आहेत, तुमच्या पक्षातले आहेत ज्येष्ठ नेते.
आमच्या ते प्री कॅबिनेटला तर स्वतः मी त्या मिटिंगला हजर होतो. त्या प्री कॅबिनेटच्या मिटिंगला भुजबळ साहेब स्वतः हजर होते. असं मला वाटत नाही त्यांनी बहिष्कार वगैरे टाकला असावा. निश्चित प्रकारे इतर त्यांना कुठलं एखादं काम वगैरे अचानक कुठलं तर निघालं असावं, कारण का त्याच्या अगोदरच 15 मिनिटं ते आमच्या बरोबर सगळ्यांबरोबर होते.
पण नाराजी व्यक्त केली त्यांनी, जाहीर बोलून दाखवले त्यांनी नाराजी.
नाराजी आहे आणि कोर्टात जाण्याची तयारी आहे त्यांची.
सर, त्यांनी नाराजी जाहीरपणे व्यक्त करून दाखवलेली आहे.
नाही, या बाबतीमध्ये आपण भुजबळ साहेबांना विचारलं तर बरं होईल.
नाही, तुम्हाला काय वाटतं सर?
बरं, पण तुमचे अनेक मराठी
तुम्ही सुद्धा
तुम्ही उपसमितीचे सदस्य आहे, तुमची भूमिका काय असणार आहे? जी ओबीसीची मंत्री उपसमिती GR आलाय, तुमचं नाव आहे त्याच्यामध्ये, तुम्ही ओबीसीचे मंत्री म्हणून नेमकी काय भूमिका घेणार?
शेवटी अजून त्याची काय कार्यप्रणाली कुठं अजून निश्चित झालेली आहे, त्यामुळे निश्चित प्रकारे आता त्यावेळेस बैठका ज्यावेळेस होतील त्या त्यावेळेस तो योग्य तो निर्णय सगळे होईल. आणि सर्व आपल्याला नुसतं ओबीसी किंवा नुसतं मराठा समाज आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन हे राज्य न्यायचं, त्यामुळे सर्वांनाच बरोबर घेऊन आणि सर्वांचाच विकास आणि सर्वांनाच न्याय देण्याची भूमिका ही राज्य सरकारची राहणार आहे.
हा GR काढल्यामुळे
मराठा नेत्यांमध्ये देखील नाराजी आहे. जो GR काढलाय त्यावरनं मतमतांतर आणि खर तर ते
आता हे मला आपल्याकडूनच समजतंय, स्वतः जरांगे साहेबांनी याचं स्वागत केलंय, तेव्हा अधिक बाबतीमध्ये मला इतर काही माहिती नाही, परंतु जरांगे साहेबांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे.
तुम्हाला वाटतं ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाहीये या GR मुळे?
निश्चित प्रकारे ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजासुद्धा दोन्ही समाजाला योग्य तो न्याय मिळेल.
उपसमितीची स्थापन केली, त्याच्यामध्ये भाजपचं वर्चस्व जास्त वाटतंय.
चार चार
असं वर्चस्व वगैरे कुठल्या पक्षाचं नसतं, सर्वांचंच लक्ष असतं. कुठलाही पक्ष शेवटी आम्हाला हे सरकार आहे, त्या सरकारमध्ये सर्वांना बरोबर घेऊन जायचं.
भुजबळांची नाराजी दूर होईल का मामा? भुजबळांची नाराजी दूर होईल का?
नाराजीच नाही तर दूर व्हायचा विषयच नाही.
नाही, त्यांनी जाहीर.
काय नेमकं ह्या कार्यक्रमाचं नियोजन?
आपल्याला सर्वांना माहिती आहे की संयुक्त राष्ट्र संघाने शाश्वत विकासासाठी जागतिक परिवर्तन कार्यक्रम 2030 ला जाहीर केलेला आहे. त्यामुळं सर्वांना सोबत घेऊन चला, खरं तर या अभियानाचं एक हे आहे. आणि यामध्ये साधारणतः 17 शाश्वत विकासाचे ध्येय आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्वी सर्वांना हे एकत्रच गावामध्येच रोजगार निर्मिती व्हावा, गावामध्ये चांगलं काम जलसंधारणाचं असेल किंवा अनेक ज्या योजना आहेत, ज्या सर्व ज्या योजना आहेत त्या सगळ्या एक योजना एकत्र आणण्याचं काम या अभियानातून होणार आहे. आणि आज जी ही कार्यशाळा होणार आहे यामध्ये अनेक चांगले वक्ते, डॉक्टर कलशेट्टी साहेब सारखे असतील, बोंद्रे असतील, बुट्टे पाटील असतील, या सर्व तज्ज्ञांचं मार्गदर्शन माझ्या इथल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच, पंचायत समितीचे आजी माजी सदस्य, झेडपीच्या आजी माजी सदस्यांना होणार आहे. आणि ह्याचा निश्चित प्रकारे लाभ हे प्रत्येक जणाच्या गावाच्या विकासासाठी, एक गावाचा एक विकास, गावाचा एक चांगल्या प्रकारचा आराखडा तयार करून सर्व गावाला एकत्र आणून त्यातनं हा एक विकास, शाश्वत विकास होणार आहे, असा आजच्या या अभियानाचा एक उद्देश आहे. आणि या निमित्तानं मला एक आपल्या
जून ते ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंतमध्ये राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे या राज्यातील शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. जर शेतकऱ्यांचा जर फक्त विचार करायचा झाला तर साधारणतः या राज्यामध्ये 1 कोटी 31 लाख शेतकऱ्यांना त्याचा फटका बसला. आपण क्षेत्राचा जर विचार करायचा जर त्याचा साधारणतः 1 कोटी 3 लाख हेक्टर पिकाला त्यात खूप मोठ्या प्रमाणात त्या पिकांचं नुकसान झालं. आणि हे नुकसान झाल्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जे आपल्या सर्वांना शेतकऱ्यांना जे आश्वासित केलं होतं त्याप्रमाणे जे पॅकेज जाहीर केलं होतं त्याप्रमाणे शेतकऱ्यांना मदत ही देणं सुरू केलेलं आहे. तर निश्चित प्रकारे काल आपण ज्या बाबतीमध्ये केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण साहेबांनी जे स्टेटमेंट केलं तो प्रस्ताव राज्य शासनावरती अतिवृष्टीचा पाठवलेला नाही. या बाबतीमध्ये मी तुम्हाला एक सांगतो की गेल्या आठवड्यातच तो प्रस्ताव हा राज्याच्या CM कार्यालयातून आपण मदत पुनर्वसनच्या माध्यमातून तो प्रस्ताव हा केंद्र सरकारला पाठवलेला आहे. आणि केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला जरी केंद्र सरकारला आपण अजून निधी आपल्याला रक्कम जरी मिळाली नसली तर केंद्र सरकारचे पैसे आपल्याला मिळतील ह्या अपेक्षेवरती राज्य सरकारने ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेले त्या शेतकऱ्यांना मदत ही निश्चित प्रकारे दिलेली आहे. आणि अजूनही काय बाकी आहे ती सुद्धा मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे दिली जाईल.
मंत्रिमंडळ, तुम्ही केंद्रीय
प्रस्तावच जर गेला नसेल, आपला प्रस्तावच जर गेला नसेल तर हा निधी कसा केंद्र सरकार रिटर्न देईल?
मंत्री खोटं बोलले का?
कारण का हा प्रस्ताव आतापर्यंत जाणं अपेक्षित होतं.
हा प्रस्ताव याचा असं असतं की केंद्र सरकारकडे प्रस्ताव कुठलाही पाठवताना तो हा अचूक पाठवला गेला पाहिजे. शेतीबरोबरच इतर घराचं असेल किंवा आपल्याला माहिती आहे की पशुधन असेल किंवा जे अनेक प्रकारचं ह्यामध्ये जे नुकसान झालं ते सगळं एकत्रित करून मदत पुनर्वसनच्या माध्यमातून हा प्रस्ताव हा केंद्राला पाठवला जातो आणि माहिती अचूक असली पाहिजे. त्याप्रमाणे प्रस्ताव गेल्या आठवड्यातच हा प्रस्ताव आपण हा केंद्र सरकारला पाठवलेला आहे. आणि त्यामुळे आणि मी तुम्हाला हे पण सांगतो, केंद्र सरकारचे पैसे हे मिळतील ह्या अपेक्षेवरती राज्य सरकारने शेतकऱ्याला मदत करण्याचं थांबवलेलं नाही. राज्य सरकारने स्वतः केंद्र सरकारच्या राज्य सरकारने शेतकऱ्याला मदत केलेली आहे.
प्रस्तावात आपण काय म्हटलेलं आहे, किती निधी मागितला आहे, काय काय नमूद केलं प्रस्तावामध्ये, आपल्या मागण्या काय?
नाही, आता मदत पुनर्वसनचा हा विषय जरी असला की कृषीच्या बाबतीमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती की जे पॅकेज आपण जाहीर केलेलं आहे, तर हे पॅकेज आपण केंद्र सरकारला पैसे दिले, आपण ते काय शेतकऱ्याला पैसे देणार आहे? केंद्र सरकारचे पैसे राज्य सरकारला येणार आहेत. केंद्र सरकारचे पैसे मिळतील ह्या अपेक्षेने जे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं होतं ती मदत दिलेली आहे.
नाही नाही मामा, मुद्दा असा आहे शिवराज, ऐक ना सर.
मंत्री महोदय, तुम्हाला असं वाटत नाही का, एक मिनिट, तुम्हाला असं वाटत नाही का मंत्री महोदय की 2 महिने हा काळ उलटून गेलेला आहे, खूप उशीर झालेला आहे. तुम्हाला हेही माहिती आहे की सेंट्रलमध्ये अर्थात दिल्लीत हाऊस सुरू होणार आहे. हा मुद्दा तिथं सुरुवातीलाच मांडायला हवं, जेणेकरून लवकरात लवकर राज्याला पैसे मिळतील. तुम्ही म्हणताय पत्र पाठवलंय, स्वतः केंद्रीय मंत्री म्हणतात अजून असला कुठलाही प्रस्ताव आम्हाला आलेला नाही.
नाही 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 केंद्रीय मंत्री अधिवेशनामध्ये असतील. गेल्या आठवड्यातच तो प्रस्ताव आपण पाठवलेला.
म्हणजे एक आठवडा लागला, प्रस्ताव पोचला नाही.
ऐका ना, ऐका ना, प्रस्ताव पाठवलेला आहे आणि प्रस्ताव मी तुम्हाला सांगतो ना, जरी प्रस्ताव आपण केंद्र सरकारने केंद्राने पाठवलेला जरी प्रस्ताव पाठवला असला, राज्य सरकारने केंद्राचे पैसे मिळतील ह्या अपेक्षेवरती शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना काय मदत आपण थांबवलेली नाहीये. मग ते पैसे काय डायरेक्ट शेतकऱ्याला केंद्राचे पैसे येणार, ते राज्य सरकारलाच पैसे मिळणार आहेत. पण राज्य सरकारने त्यावर केंद्राच्या मदतीची अपेक्षा न ठेवता ते डायरेक्ट पैसे शेतकऱ्याला पण वाटप केलेले आहे.
नाही, पण अजून सुद्धा बरेच शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही, पंचनामे अजून सुद्धा, म्हणजे जसं तुम्ही म्हणताय अजून आकडेवारी पूर्ण आली नाही, तर मदत कशी झाली?
साधारणतः आज नाही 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 मदत आकडेवारी आपण दिलेली, आकडेवारी कृषी विभागाने दिलेली, पण इतर विभागांची सुद्धा सर इतर आकडेवारी ही गोळा आपण माहिती घेऊन हा प्रस्ताव आणि
मामा, केंद्रीय कृषी मंत्री खोटं बोलले का?
मामा, एक मिनिट.
खोटं बोलले का केंद्रीय कृषी मंत्री?
मामा, मुद्दा काय आहे? केंद्रीय कृषी मंत्री म्हणतात, मग ते खोटं बोललेत का?
बाबा सर, खोटं बोलले का ते?
हा मुद्दा आहे.
केंद्रीय कृषी मंत्री खोटं बोललेले नसावेत कदाचित अधिवेशनामुळे.
नाही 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 मामा, एक मिनिट.
एक एक
त्यांचं विधान काय होतं? मी एक तर फक्त विधान रिमाइंड करतो.
मी 2 मिनिट माझं ऐकून घ्या.
ते काय
राज्य सरकारने प्रस्ताव गेल्या आठवड्यात पाठवलेला आहे. कदाचित तो प्रस्ताव खाली त्यांच्या हे असेल, तो प्रस्ताव त्यांच्याकडे येईल. पण मी तुम्हाला हे प्रामाणिकपणे सांगतो, केंद्र सरकारचा राज्य सरकार हा प्रस्तावाचा आणि शेतकऱ्याच्या मदतीचा हा विषय येत नाही, शेतकरी येत नाही, कारण ऑलरेडी शेतकऱ्याला आपण मदत करतोय. साधारणतः आज 19 ते 20 हजार कोटी रुपयाचे GR हे ऐका ना, शेतकऱ्याच्या मदतीचे निघालेले साधारणतः 20-22 जे GR GR निघालेले आहेत, साधारणतः 28 शासनाचे GR निघाले आहेत. 19,801 कोटी रुपयाला शेतकऱ्याला आपण मदत ही केलेली आहे. त्यामुळं शासनाचे GR, केंद्र सरकारचे आपण माहिती जरी केंद्र सरकारला माहिती अचूक असली पाहिजे, परत त्या माहितीमध्ये आपल्याला बदल करता येत नाही. थोडी माहितीला उशीर कशासाठी होतो की ते माहिती सगळ्या सगळ्या डिपार्टमेंटला, नुसत्या कृषी विभागाच नाही, पुरा पूर आहे. अतिवृष्टीमुळे ज्या ज्या विभागाचं नुकसान झालं ती सगळी माहिती एकत्र संकलित करून कृषी विभागाने माहिती त्यांना मिळालेली, इतर माहिती त्यांना मिळालेली असल्यामुळं मागच्या आठवड्यात त्यांनी एक मदत, ऐका ना, मदत पुनर्वसनांनी हा प्रस्ताव ह्या केंद्र सरकारकडे माननीय CS यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री मागच्या आठवड्यात पाठवलेला आहे. आणि मी तुम्हाला शेतकऱ्यांना एवढं सांगतो, तुम्ही लक्षात तुमच्या आलं नाही, जरी प्रस्ताव जरी अचूक पाठवलेला आहे, हे पैसे आपल्याला जे प्रस्ताव आहेत ते पैसे मिळणार आहेत हे आपण गृहीत धरलेलं आहे. हे पैसे मिळणार आहेत हे गृहीत धरून आपण शेतकऱ्यांना मदत साधारणतः बघा 26 आपण 28 शासन GR काढलेत, आपण 19,801 कोटी रुपयाची मदत ही शेतकऱ्यांना केलेली आहे. केंद्र सरकारचे पैसे मिळणार ह्या अपेक्षेवरती आपण ती मदत केलेली आहे.
किती मागितलं आपण केंद्राकडून?
साधारणतः किती रिइम्बर्समेंट होणं अपेक्षित आहे? तुम्ही काय अहवालामध्ये सांगितलेलं आहे, जो अहवाल तुम्ही केंद्र सरकारला पाठवला आहे?
किती हेक्टर शेतीबद्दलच आहे?
त्याच्यामध्ये?
किती?